मित्रांनो, सध्याच्या काळात ना म्हणजे या कलियुगात खरंच वारं भीमाचं लागलंय आणि कमीत कमी नव्याण्णव टक्के लोकांना मना हरकत नाही. असे आहेत काही लोक भीमाला न मानणारे, पण मला तर असं वाटतं की नाही का रिअलमध्ये सध्याच्या काळामध्ये वारं जरा भीमाचं लागलंय आणि लागलंच पाहिजे वारं, कारण सत्याला सत्य म्हणलंच पाहिजे, बरोबर ना? त्यावरच या आजची कविता आहे. तर या कलियुगात या कलियुगात वारं लागलंय भीमाचं, वारं लागलंय भीमाचं, महार ऐकतच नाही कुणाचं. वारं लागलंय भीमाचं, महार ऐकतच नाही कुणाचं. त्या काळात, अरे त्या पहिल्या जुन्या काळात काम केलं होतं शेण पाण्याचं, काम केलं होतं शेण पाण्याचं, पण आता महार ऐकतच नाही कुणाचं, पण आता महार ऐकतच नाही कुणाचं. अरे या कलियुगात वारं लागलंय भीमाचं, वारं लागलंय भीमाचं, महार ऐकतच नाही कुणाचं. आता महार ऐकतच नाही कुणाचं. या माणसाचं, अरे या बाबासाहेबांचं कसं उपकार फेडू मनाचं, उपकार तर फेडणार नाहीत, पण या बाबासाहेबांचं, बाबासाहेबांच्या कसं उपकार फेडू मनाचं, त्यांनी दिवस आणलं कसं आमचं सोन्याचं. कोणी? बाबासाहेबांना. त्यांनी दिवस आमचं आणलं कसं सोन्याचं. त्यामुळंच आता महार ऐकतच नाही कुणाचं, त्यामुळंच आता महार ऐकतच नाही कुणाचं. अरे या कलियुगात, अरे या कलियुगात वारं असं लागलंय ना, वारं लागलंय भीमाचं, वारं लागलंय भीमाचं, महार ऐकतच नाही कुणाचं. महार ऐकतो फक्त संविधानाचं, महार ऐकतो फक्त संविधानाचं. अरे जुन्या काळात, अरे ते एकदम पहिल्या काळात विचार मारला होता लय आम्ही आमच्या मनाचं. जुन्या काळात विचार मारलं होतं लय आमच्या मनाचं. आता दिवस आलं कसं आमचं सोन्याचं, आता दिवस आलं कसं आता सोन्याचं. म्हणूनच आता महार ऐकतच नाही कुणाचं, महार ऐकतो फक्त संविधानाचं आणि भीमाचं. महार ऐकतो फक्त संविधानाचं आणि भीमाचं. या कलियुगात वारं लागलं या भीमाचं, या कलियुगात वारं लागलं या भीमाचं. त्यामुळंच महार ऐकतच नाही कुणाचं, त्यामुळंच महार ऐकतच नाही कुणाचं. अरे त्या जुन्या काळात ना, त्या जुन्या काळात घर भरलं असतं बाबासाहेबाचं पैशाचं. जुन्या काळात घर भरलं असतं बाबासाहेबाचं पैशाचं आणि सोन्याचं.
पण बाबासाहेबांना भलं केलं फक्त गरीबाचं. पण बाबासाहेबांना भलं केलं फक्त गरीबाचं, त्यामुळेच महार ऐकत नाही कुणाचं आणि महार ऐकतो फक्त संविधानाचं आणि भीमाचं. महार ऐकतो फक्त संविधानाचं आणि भीमाचं. या कलियुगात वार खरंच लागलं या भीमाचं, या कलियुगात वार खरंच लागलं या भीमाचं. त्यामुळंच महार ऐकत नाही कुणाचं, महार ऐकतो फक्त आणि फक्त संविधान.